महाराष्ट्रात महायुती सरकार सत्तेत आला तेव्हा लोकांना वाटलं की आता राज्यात स्थैर्य येईल. पण गेल्या काही दिवसात जे घडतंय त्यांना वेगळं चित्र दिसतंय. ठाण्यात शिंदेगट आणि भाजपचे गणेश नाईक यांच्यात चढावड, पुण्यात मोहोळ आणि धंगेकर यांच्यात आरोप प्रत्यारोप आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटवर चौकशीचे आदेश दिल्यानं पुन्हा एकदा महायुतीच्या गोट्यात खळबळ उडाली. मग हा निर्णय फक्त अनुदानाच्या तपासणीपुरता मर्यादित आहे का, की यामागे काहीतरी मोठं राजकीय गणित दडलंय? सविस्तर जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार विश्वस्त असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अनुदानाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. वरकरणी ही एक साधी चौकशी दिसते, पण तिच्या राजकीय छटांकडे पाहिलं तर यात मोठा संदेश आहे. अजित पवार हे राज्याचे अर्थमंत्रीही आहेत, त्यामुळे त्यांच्या संबंधित संस्थेची चौकशी म्हणजे थेट अर्थमंत्र्यांवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारा निर्णय. आणि आता त्यामुळेच या महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये शीतयुद्ध पुन्हा सुरू झालंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस शेतीवर आणि साखर उद्योगावर संशोधन करणारी जुनी संस्था आहे. एकोणीसशे पंचाहत्तरमध्ये स्थापन झालेली आणि यात अजित पवारांसह ज्येष्ठ नेते शरद पवार हेही विश्वस्त आहेत. राज्य सरकारकडून या संस्थेला अनेक वर्षांपासून अनुदान दिलं जात आहे. आता त्या अनुदानाच्या पैशांचा वापर कसा झाला हे तपासण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेत. चौकशीसाठी समिती स्थापन केली आहे आणि त्या समितीला साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली नेमलंय. फडणवीस म्हणतात की ही चौकशी संस्थेविरुद्ध नाही, फक्त अनुदानाच्या वापरावर आहे. पण ही गोष्ट इतकी साधी आहे का? कारण ह्या संस्थेच्या मंडळात अजित पवार, दिलीप वळसे पाटील, शरद पवार, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील, राजेश टोपे, रोहित पवार, सतीश पाटील, विश्वजित कदम असे अनेक दिग्गज नेते आहेत. म्हणजे एकाच चौकशीच्या निर्णयानं भाजपनं थेट राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांबरोबर काँग्रेसलाही टार्गेट केलंय. राजकारणात असे निर्णय योगायोगानं घेतले जात नाहीत. याच चौकशीच्या पार्श्वभूमीवरच भाजपामध्ये एक मोठी रणनीती आकार घेताना दिसतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे आणि त्याआधी महायुतीतला वर्चस्वाचा संघर्ष उघडपणे सुरू झालाय. पुणे आणि ठाणे इथे आधीच भाजप शिवसेनेत मतभेद दिसले आणि आता फडणवीस अजित पवार हे नवीन फ्रंट उघडलं गेलं. याच दरम्यान भाजपाकडून मेगा प्रवेश सुरू आहेत. सोलापूर, गेवराई, रायगड, खटाव अशा अनेक भागात राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील नेते भाजपामध्ये प्रवेश करतायत. बदामराव पंडित, राजन पाटील, यशवंत माने यासारखे नेते थेट फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये गेले. म्हणजेच भाजपा आता फक्त विरोधकांनाच नाही तर स्वतःच्या मित्रपक्षांनाही कमकुवत करण्याच्या तयारीत आहे. या सगळ्यावर शेवटचा शिक्कामोर्तब झाला तो केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भाषणानं. मुंबईत भाजपाच्या कार्यालयाच्या भूमिपूजनावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भाजपला कोणाच्या कुबड्यांची गरज नाही. हे विधान ऐकताच राजकीय वर्तुळात खळबळ माजली, कारण हा थेट इशारा होता शिंदे आणि अजित पवारांना. महायुतीचं सरकार टिकवून ठेवायचं, पण पुढच्या निवडणुका भाजप स्वतःच्या बळावर लढणार आहे, हा संदेश शहांनी स्पष्ट दिला. अमित शहांनी राज्यात आता डबल इंजिन नव्हे तर ट्रिपल इंजिन सरकार हवं असं म्हटलं. याचा अर्थ केंद्र, राज्य आणि स्थानिक पातळीवर पूर्ण नियंत्रण भाजपाकडे असावं.
म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सगळ्या ठिकाणी भाजपाचा झेंडा फडकवायचा आणि मित्रपक्षांना थोडं बाजूला ठेवायचंय. म्हणूनच फडणवीसांनी घेतलेला हा चौकशीचा निर्णय आता केवळ संस्थेपुरता मर्यादित राहिलेला नाही. तो एक मोठा राजकीय सिग्नल आहे की आता सत्तेत असलेल्या मित्रपक्षांचीही बीजेपी अकाउंटेबिलिटी घेणार आहे. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, पण त्यांच्या हाताशी असलेली संस्था चौकशीत गेली म्हणजे एक प्रकारे त्यांचीच फायनान्शियल क्लीन इमेज धूसर करण्याचा प्रयत्न आहे. याचमुळे अजित पवारांच्या गोट्यातही संभ्रम आहे. एकीकडे त्यांच्यावर चौकशी आणि दुसरीकडे भाजपाकडून त्यांच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेतलं जात आहे. शिंदे गटातही नाराजी आहे. त्यामुळे महायुती आता आतून कुरतडली जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. राजकीय विश्लेषक म्हणतात की फडणवीस आणि शहांची जोडी सध्या महायुतीचं डिबगिंग करतीये. दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठी बीजेपीला पूर्ण स्वायत्त सत्ता हवी आहे. अजित पवार, शिंदे, उद्धव ठाकरे या सगळ्यांच्या राजकीय जागा आता भाजपाला हळूहळू रिकाम्या करायच्या आहेत आणि म्हणूनच फडणवीसांचा हा निर्णय राजकीय चौकशी म्हणून पाहिला जातोय, कारण अजित पवारांच्या कारकिर्दीत चौकशी नवीन नाही. सिंचन घोटाळा असो किंवा सहकारी बँका, या सगळ्या फाईल्स आधीच चर्चेत होत्या. पण फरक फक्त एवढाच की त्यावेळेस ते सत्तेबाहेर होते. आता ते सत्तेत आहेत आणि तरीही त्यांच्याच संस्थेवर चौकशी. म्हणजे एक प्रकारे संदेश स्पष्ट आहे, भाजपामध्ये कोणी सुरक्षित नाही, सत्तेत राहून सुद्धा नाही. आता प्रश्न असा आहे की अजित पवार ह्या चौकशीवर काय भूमिका घेणार? ते याला प्रशासकीय निर्णय म्हणून स्वीकारतील का की राजकीय सापळा म्हणून मांडतील? शरद पवार गट ह्यावर काय भूमिका घेतो हेही महत्त्वाचं ठरणार आहे, कारण चौकशीचं झोत त्यांच्या संस्थेवरही आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे पुढचा राजकीय खेळाचं मैदान आहे. इथंच सगळं ठरणार आहे. महायुती टिकणार की फुटणार आणि भाजप खरंच स्वबळावर निवडणुका लढणार का? कारण अमित शहांनी दिलेल्या सूचनानंतर भाजपामध्ये हालचाली सुरू झाल्यात. महापालिका निवडणूक, जिल्हा परिषदा, नगरपरिषद सगळीकडे बीजेपी आपलं स्वतंत्र रणांगण उभं करताय. म्हणजे एकीकडे फडणवीस अजित पवारांच्या संस्थेची चौकशी करून राजकीय दबाव निर्माण करतायत, तर दुसरीकडे अमित शहांनी संपूर्ण पक्षाला स्वबळावर लढण्याची तयारी करण्यास सांगितलंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की पुढचा डाव महाराष्ट्रातील सत्तेत बदल घडवण्याचा आहे. मग शेवटी प्रश्न असा आहे की ही चौकशी खरंच अनुदानाच्या वापरावर आधारित आहे की अजित पवारांना राजकीयदृष्ट्या कमकुवत करण्याचा फडणवीसांचा डाव आहे? आणि जर या सगळं नियोजनबद्ध असेल तर पुढचा वार कोणावर होणार? शिंदे की अजून एखादा मित्रपक्ष भाजपच्या टार्गेटवर आहे? उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेलच, पण एवढं नक्की की महायुती नावाची ही गाडी जरी तीन इंजिनांनी चालत असली तरी स्टिअरिंग मात्र आता एकाच हातात गेलंय आणि तो हात आहे देवेंद्र फडणवीसांचा. तुम्हाला या चौकशीमागे राजकीय चाल वाटतीये की प्रशासकीय निर्णय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा.